मंचकावर सर्व प्रमुख उपस्थिती, ज्यामध्ये खरं तर ते अभिनयातले संभाजी आणि जनतेतले खासदार कोल्हेजी, आमचे महेशजी, मंदारजी, मुंडेजी, आपण सर्वांचं इथे उपस्थिती आहे आणि महाराष्ट्रातील सर्व पत्रकार. खरं तर पूर्ण सिस्टीममध्येच दोष आलेला आहे आणि त्याच्यात या सगळ्या कार्यक्रमाची किती गरज आहे मंदारजी आपल्याला माहीत आहे, पण त्याचा परिणाम किती पडणार आहे ते मला माहीत नाही. आखरी एखाद्या गाडीतलं चाक बदलायचं असलं, बेकार झालं, पंक्चर झालं तर दुरुस्त करू, पण ते चाकही बेकार आहे, इंजिनही बेकार आहे, सगळं चांगलं केलं तर ड्रायव्हरही बेकार निघून गेला. आणि अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये एक चित्र निर्माण करण्याची ताकद पत्रकारितेमध्ये आहे, मला माहीत आहे. आणि मी जेव्हा पहिली निवडणूक लढलो तर इतक्या व्यवस्थित बातम्या म्हणजे लिहून पत्रकार वगैरे सगळं हजर उपस्थित राहून मला वाटते मी जे काही खासदार आमदार अपक्ष निवडून आलो त्याच्या सिंहाचा वाटा पत्रकारितेचा आहे, वृत्तपत्रांचा आहे. तेव्हा जर ती पत्रकारिता जिवंत नसते तर मी राजकारणात जिवंतच राहिलो नसतो. मला तेव्हाच पुरा मर्डर झाला असता. पण ती ताकदवर आणि तेवढी प्रामाणिकता पत्रकारिता शिल्लक होती म्हणून मी आमदार झालो. नाहीतर सामान्य कार्यकर्त्याला आणि त्याच्यातही खेड्यापाड्यात राहणारा, ज्याचा बापदादा राजकारणात नाही, पक्षात नाही, धर्मात नाही, जातीत नाही, त्याचं काय कुठं आहे, कुठं शिल्लक आहे? आता तर आम्ही पाहतो अशी अवस्था आहे, जाहिरातीशिवाय बातमीच येत नाही म्हणते. त्याने म्हणा का हो, हे बातमी कोणी छापली तुम्ही? अरे म्हणे बाबा तसं नाही आहे, थोडस तिकडे वरती जाऊन भेट, तिकडलं काय असेल ते पाय, मग आम्ही येऊन पाहतो. आणि डायरेक्ट आता मोबाईल टू मोबाईल, म्हणजे आम्ही जे बातमी लिहितो तीच बातमी पेपरात छाटून गिटून येतं. म्हणजे हातातली जर लेखणी जर सुटली तर आत्माच गायब आहे ना हो. कसं आहे, पहिले लग्न कसं व्हायचं माहित आहे का? आपल्या घरचं आजूबाजूचं 20-25 वर्षात लग्न राहायचं तर आपले मित्र गित्र कार्यकर्ते वाढावे राहायचे, आजूबाजूचे शेजारचे स्वयंपाक करायला राहायचे, सगळे मिळून लग्नाचा कारभार इतका मस्त राहायचा का असं वाटायचं लग्न आहे म्हणून.
आता वाटतच नाही. नवरदेव नवरी आणि सगळेजण डायरेक्ट मंडपात येते, वाढणारे वेगळे असते, सगळे कॉन्ट्रॅक्ट दिलेले असते सगळ्यांना, जेवणाचा, नवरदेव नवरीला सजवाचा, पाहुण्याच्या स्वागताचा, सगळं ठेकेदारी पद्धत आली. आणि हा सगळ्या सगळे प्रकार आहे, तो काही फक्त पत्रकारितेमध्ये आहे असं नाही आहे. आमचाही बघितलेला आहे, त्या गाडीमध्ये आम्ही पण तेवढेच आहोत जबाबदार. आणि हिंमत कुठं आहे? लढण्याची हिंमत संपली आहे. आणि लढला तर मग कुठून कुठून त्याचे सगळे बारकावे काढून त्याला ठेचण्याची व्यवस्था इतकी मजबूत झाली आहे सध्या का त्यानं बोलूच नाही, हिंमत करूच नाही. अगर बोलेगा तो फिर व्यवस्था तयार है. आणि हा अशा व्यवस्थेमध्ये जेव्हा एखादा पत्रकार लिहितं तो काही आम्ही पाहतोय तानाजीपेक्षा कमी नसतं या मताचा मी आहे. खरं तर तो फार महत्वाचा विषय आहे. एवढ्या सगळ्या व्यवस्थेमध्ये तो जेव्हा लिहितं, ती बातमी दाखवतोय. आम्ही नेत्रशिबिर घेतले, 1000 लोकांच्या डोळ्यांचं ऑपरेशन, 7 दिवस, 8 मंगल कार्यालय, इथून 20 वर्ष अगोदर 7 दिवस ठेवावं लागत होतं. आणि त्यांची सर्जरी गिर्जरी, आंघोळ गिंघोळ घालून त्यांचा नानोरा गिनोरा सगळा बिस्किटचे पुडे वगैरे देऊन बगर पैशात रोज वर्गणी करायचं, कार्यक्रम करायचा. 1000 लोकांचे मोतीबिंदू शिबिर. बातमीच नाही आली. आणि एक बातमी आली तर वरली मटक्याच्या खाली होती, 4 ते 5च्या खाली, चांदूर बाजार येथे शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. त्याच्या चौथ्या दिवशी मी एका अधिकाऱ्याच्या कानफडीत मारली, हेडलाईन बच्चू कडूने पिटा, बच्चू कडून मारलं, हे बोलले वादच. म्हणजे या सगळ्या ह्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्याची बातमी झाली, पण ते कशामुळे झाली याची ब्रेकिंग अजूनही मला वाटते कुठल्याही पेपरमध्ये पहिल्या पानावर नाही आली. म्हणजे आज तुरीचे भाव का पडतंय, कापसाचे भाव का पडले किंवा सोयाबीनचे काय भाव पडले. मी आज येता येता एक व्हिडिओ वाचत होता आणि त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणत होते का तुम्ही सामान्य माणसाचा बातम्या करत बसा आणि ब्रेकिंग करत बसा, नंतर तुमचं सगळं दप्तर खाली. आणि वाचणारा वर्ग आणि जाहिरात देणारा वर्ग दोन महत्वाचे आहे. याच्यात देश नाहीये कुठं, याच्यात वेदना नाहीये. वाचणारा आणि जाहिरात देणारा, आणि मग ज्याच्या जाहिराती आहे तो आणि वाचणारा आहे तो, याच्या मधात कुठं देश आहे हे दुर्बीण लावून पाहायचे दिवस आले आहे. आणि म्हणून आम्ही पाहतोय का तुमच्या आमच्या भूमिकेमध्ये हे सगळं जरी बदलत चालत जात असेल, ते जेव्हा टोकाले जाईल तेव्हा प्रामाणिक माणसाचा खऱ्या अर्थानं इतिहास लिहिला जाईल, हे तेवढंच महत्वाचं आहे. आणि म्हणून धीर सोडू नका, जिथं आहे तिथे मजबूत राहा. कधी कधी आम्हाला गनिमी कावा करावं लागतं आणि तीन दाढीवाले अलग अलग आहे, प्रत्येकाचे रोल वेगळे वेगळे आहे. ते सोबत आहे, तुम्ही विरोधात आहे आणि मी मधात आहे. आणि मी मधात याच्यासाठी आहे कारण मी छत्रपती वाचला आहे. कोणत्या वेळेस कोणते पावलं टाकावं त्याची खरा अभ्यास करणं फार महत्वाचं आहे, नाही तर टिकत नाही माणूस. माझ्यासारखा एकटा माणूस चार वेळा निवडून येणं, बगर झेंड्याचा, बगर पक्षाचा, बगर जातीचा, बगर धर्माचा, बगर पैशाचा माणूस चार वेळा निवडून येतं, हे काही लहान गोष्ट थोडी आहे. आणि असून सुद्धा आम्ही अंगावर घेतोय बरेचदा, म्हणजे बरेचदा आम्ही अंगावर घेतला आहे. आणि म्हणून आपण, मला वाटतंय, पत्रकारिता आणि ही सगळी व्यवस्था, मीडिया, या देशाचं चित्र बदलून घेण्याची ताकद तुमच्या खऱ्या तर मनगटात आहे. इथं फाईट करायची गरज नाही, डोकं मात्र लावता आलं पाहिजे. आणि ज्याचं मन आणि मेंदू चांगला आहे, कारण ह्या भारताचा हा मन आणि मेंदूच आहे. पत्रकारिता म्हटलं म्हणजे शरीरातलं डोकंच आहे, म्हणजे भारताचं डोकंच आहे. आणि हे तिथे मजबूत राहील. असू दे, 75, आता तुम्ही बातम्या वाचल्याच आहे, तर पेपरमध्ये पाहिलंच आपण, तर बऱ्याच गोष्टी, काही बातम्या आपण वाचत नाही, काही आवडीनं वाचतोय. मी एका मुद्दामून नाव नाही घेत, त्यांना विचारलं, हे वरली मटक्याचे आकडे का दाखवतात त्या पेपरामध्ये? ते चारले पाच वगैरे यायचं ना मुंबईकडल्या, तर म्हटलं, हे काऊन छापता, लोकांना कशाला ते पेपरमध्ये घेता, इतका बेकार विषय, त्यात लुटतात लोकांना. आणि याचे वाचक जास्त आहे. लोक हा पेपर फक्त वरली मटक्यासाठीच घेतात म्हणे बच्चू भाऊ. आणि ते काय म्हणजे ते इतका मी त्याचा अभ्यास केला तालुक्यावर, तर 50-60 जण फक्त त्या वरली मटक्यासाठी पेपर घ्यायचे. म्हटलं, अरे बाप, एवढ्या बातमीसाठी. तर तेव्हा मोबाईल एवढा काही स्ट्रॉंग नव्हता. आणि ते हातात आलं का मग लगेच आकडा माहीत झाला का तो लगेच तिथून गणित बदलत. असो, ते जरी आपल्याला आज निराशावादी वाटलं तर आपण निश्चितच एक नवीन याच्यातून चांगल्या प्रकारचं कसं काम करता येईल. मला वाटते तुम्ही पत्रकार परिषद इथं घेतली. मुंडे साहेब, आपल्या सर्वांचं मी खास करून आभार मानतो. धन्यवाद.